आज आपण कांदापात रेसिपी पाहणार आहोत. त्या अगोदर गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी इथे एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे आणि आता मी ही कांद्याची पात व्यवस्थित जुळवून थोडी थोडी घेऊन सुरीच्या मदतीने कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, छान अशी बारीक कांदापात कट केलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कांदापात कट करून घेते आणि 1-2 वेळा मी धुवून घेतलेली आहे. आता आपण खलबत्ता घेऊन त्याच्यामध्ये 9-10 लसूण पाकळ्या घेऊन मी ह्या ठेचून घेणार आहे. लसूण जास्त बारीक करायचं नाहीये, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आपण अर्धा तास मी मूगडाळ भिजत ठेवलेली होती, आता मी ती देखील स्वच्छ धुवून घेते. गॅसवर मी तोपर्यंत एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमधलं तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मी फोडणीसाठी मोहरी टाकून घेणार आहे. आपली मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्येच मी ठेचलेला लसूण टाकून 1-2 मिनटं मी हा लसूण छान परतून घेणार आहे. आपल्या लसणाचा कलर चेंज व्हायला लागला की त्याच्यामध्ये मी कांदापात टाकून घेणार आहे. मी इथे मसाले लगेचच टाकलेले नाही आहेत, कारण आपलं तेल गरम आहे, मसाले टाकल्या टाकल्या करपतील, म्हणून मी मसाले न टाकता इथे आधी कांदापात टाकून घेणार आहे. त्याच्यावर भिजवलेली मूग डाळ टाकून 1-2 मिनटं मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आता त्यानंतर मी आता ह्याच्यावर मसाले टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ टाकून एक पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि हे सर्व मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे.
आता 1-2 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. झाकण ठेवल्यामुळे छान अशी आपली मूग डाळ शिजली जाईल. 2 मिनिटानंतर मी त्याचं झाकण काढून तुम्ही पाहू शकता आपल्या कांदापातला पाणी सुटलेले आहे. आता मी झाकण न ठेवता ही भाजी अशीच मीडियम गॅस फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली कांदापातची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली कांदापात भाजी तयार.